नाशिकच्या सातपूर परिसरातील श्रमिकनगर हिंदी शाळेजवळील जाईचा मारुती मंदिर परिसरात पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाने त्रस्त झालेल्या नागरिकांनी रस्त्यावर उतरून आपला संताप व्यक्त केला आहे. शिवसेना शिंदे गटाच्या युवती सेना महिला उपजिल्हाध्यक्ष कावेरी कांडेकर यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी डोक्यावर व हातात रिकामे हंडे घेऊन आंदोलनाचा इशारा दिला आहे. राधाकृष्ण नगर हरिओम चौकातील सुमारे 50 घरांमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून कमी दाबाने पाणी येत आहे, तर मागील 2 दिवसांपासून पाणी पुरवठाच पूर्णपणे विस्कळीत झाला आहे. यामुळे नागरिकांचे हाल सुरू असून विशेषतः महिलांमध्ये मोठा संताप होत आहे. पाणी पुरवठ्याला प्रश्न येत्या 8 दिवसात सोडवण्यात आला नाही तर सातपूर मनपा कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा स्थानिकांनी दिला आहे. पिण्याच्या पाण्यासारख्या मूलभूत सुविधांसाठी रस्त्यावर उतरावे लागत असल्याचे सांगत नागरिकांनी प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर सवाल उपस्थित केला आहे. यावेळी सुनीता पगार, मनीषा नलंके, प्रमिला लोंढे, शारदा लोंढे, कविता पवार, मनीषा निकुंभ, देवकर माळी, कविता महाजन, अनिता पाटील, उज्ज्वला महाजन, संगीता महाजन, वैशाली बोरसे, नानी सातारकर, मनीषा पाटील, भारती त्रिमले, जिजाबाई अंबुजकर, ममता पाटील, मंगल पवार, गोसावी मावशी, संगीता कटारे, दीपाली कोळी, रुपाली बाविस्कर आदी महिला उपस्थित होत्या. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना शिवसेना शिंदे गटाच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा कावेरी कांडेकर यांनी अधिक माहिती दिली.
जायचा मारुती मंदिर ह्या गल्लीला वारंवार कमी दाबाने पाणी येत आहे. ह्या गल्लीचा प्रश्न कायमस्वरूपी सुटलाच पाहिजे. जर येत्या 8 दिवसात हा प्रश्न सुटला नाही तर आम्ही हंडा मोर्चा घेऊन महानगरपालिकेवर जाणार आहे. आणि भरपूर वेळेस ह्या महिला जाऊन आलेल्या आहे, पण त्यांचा प्रश्न मार्गी लागलेला नाही. पाणीपट्टी वेळेवर येते तसा वेळेवर प्रश्नही सुटला पाहिजे ह्या महिलांचा, एवढीच इच्छा आहे शासनाकडे आमची.
कोणता परिसर येतो?
जायचं मारुती मंदिर.
किती दिवसापासून हा प्रॉब्लेम?
हा 7 6 एक महिन्यापासून आहे हा प्रॉब्लेम.
महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तुम्ही
भेटून आलो आम्ही, त्यांना पण भेटून आलो आम्ही.
त्यांनी काय
त्यांनी पण सांगितलं करू म्हणे, करतो आम्ही.
फक्त काम करता करता म्हणून सांगता, पण कुठल्या प्रकारचा यांचा प्रश्न सुटलेला नाही आजपर्यंत.
असं म्हटलं. पण आम्हाला पाईपलाईन चेंज करायला पाहिजे. हॅलो, तिथं आम्हाला सांगितलं करतो आम्ही पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह, पण पाण्याचा प्रॉब्लेम काही सॉल्व्ह केला नाही. आम्हाला जो प्रॉब्लेम त्रास आहे तो आहेच. आणि आणखी पाणी जर बंद राहिलं तर आधी 2 दिवस पासून त्रास राहतो आणि पाणी येतं त्या परत 2 दिवस त्रास राहतो. आम्हाला ही पाईपलाईन चेंज करून भेटायला पाहिजे.
जर 8 दिवसात हा प्रश्न मार्गी लागला नाही तर आपला पुढचा पवित्रा काय असणार?
मग आम्ही अंडा मोर्चा आम्ही नगरपालिकात काढू, नगरपालिकात काढू. आम्हाला पाईपलाईन पण चेंज करून भेटायला पाहिजे, कारण की ही पाईपलाईन आम्हाला पाणीचा प्रेशर वरती भेटत नाही. आम्हाला फक्त याच गल्लीला, जाईच्या मारुतीच्या गल्लीला आहे हा प्रॉब्लेम.
बाकीच्या सगळ्या गल्लींना तिसऱ्या मजल्यापर्यंत पाणी पोहोचवता, आम्हाला खाली किचन पर्यंत सुद्धा पाणी येत नाही.
आमचा जाईचा मारुती परिसर आहे, हरिओम चौक. आमच्या गल्लीला खूप 6 महिन्यापासून खूप पाण्याचा त्रास आहे. वारंवार आम्ही सगळ्यांना आमच्या कंप्लेंटी सांगून आमच्या एरियामध्ये कोणी येऊन आमचे हे करत नाही, प्रॉब्लेम सॉल्व्ह करत नाही. आम्ही मागे जाईचे मारुती मंदिराचे अध्यक्ष पोपटराव नाना जेजूरकर यांच्या वतीने आम्ही हंडा मोर्चा घेऊन गेलो होतो नगरपालिकेत. त्यावेळेस त्यांनी प्रॉब्लेम 1-1.5 महिन्यासाठी सॉल्व्ह केला. त्यानंतर जो प्रॉब्लेम येतो आमच्याकडे येतच राहतोय. तर आम्ही आता शिवसेनेच्या प्रमुख कावेरीताई कांडेकर यांच्याकडे प्रश्न मांडला आहे. आता त्या येऊन आमच्या प्रश्नाला आता त्यांनी आम्हाला घेतलेलं आहे, आमच्या सगळ्यांचे प्रश्न मांडून घेतले, आमचे विचारलं आम्हाला काय त्रास आहे त्याच्यापासून. आता आम्ही त्यांच्यासमोर त्यांना घेऊन नाही जर आम्हाला 8 दिवसात पाणी आलं तर आम्ही नगरपालिकेत हंडा मोर्चा घेऊन येणार आहे. प्रशासनाला तेवढं सांगतो.
तुमचं
सुनीता डोंगरे.
काय समस्या आहे तुमची?
पाणी आहे ना, आज वर्षभर पाणी नाही आलेलं इथे. ह्या राधाकृष्ण मंदिराजवळ जायचा मारुती मंदिर, यशोदी पार्क, म्हणजे सर्वच ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम निर्माण झाला. आम्ही कंप्लेंट देऊन पण त्यांनी सॉल्व्ह केलेला नाहीये आणि मंजूर केलेली आहे नवीन पाईपलाईन टाकायची, ती पण आजपर्यंत आलेली नाहीये. तर म्हणजे हा नेहमीचाच प्रॉब्लेम झालेला आहे बुवा आम्हाला आणि वरपर्यंत पाणी पोहोचत नाही, मोटर लावल्याशिवाय पर्याय नाहीये त्याला.
मोटर लावणे आता.
आता ही
काय नाही, त्यांनी आता आता काही डोलताशा वाजवायचं का तिथे जायला महानगरपालिकेत? हं? तर प्रत्येक नागरिक भरताय ना, असं काही नाही आहे. हो, पाणी तर आता बिल आलं, पाणी भरलंय, पाणी बिल पण भरलंय. आणि जर तुम्ही जर असं जर आम्हाला आश्वासन देताय का बाबा पाणी येईल पाणी येईल, पण पाणी काही येत नाहीये, तर तुम्ही तो सॉल्व्ह करा पहिले, नाही तर मग हाडणा मोर्चा महानगरपालिकेत जाईल.
तुम्हाला असं वाटतं का सातपूर महानगरपालिका गेंड्याची कातडीची आहे?
मग आहे बा.
हे बऱ्याच दिवसापासून.
हो, नक्कीच. कारण नागरिकांच्या प्रश्नांकडे लक्ष दिलं जात नाही आणि अधिकाऱ्यांचं मनमानी कारभार चालू आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर निवडणुका घेऊन आणि नगरसेवक पदा भरले पाहिजे. त्याच्याने सामान्य नागरिकांचे प्रश्न लवकरात लवकर सुटतील.
महापालिका त्यांची मनमानी करते का? काय वाटतं?
हो, हे तर नक्कीच आहे. महानगरपालिका त्यांची मनमानी करतेच आहे.
चंद्र मोरे, मी राहणार राधाकृष्ण नगर, यशोदी पार्क, परत जाईच्या मारुती एक्झॅक्ट समोरची गल्ली आहे आमची. त्या म्हणजे इथून तिथून पूर्ण गल्ली आहे ना, तिला आहे ना पाईपलाईन मंजूर झालेली आहे, पण ती काय अजूनपर्यंत टाकण्यात आलेली नाही आणि गट्टू बी बसवण्यात मंजूर झालेले आहे, पण अजूनपर्यंत काही झालेले नाही. तर माझी एक महानगरपालिकेला ही विनंती आहे का पाईपलाईन व्हावा चांगलं, म्हणजे आम्ही रोज म्हणजे पाणी बिल भरतोय आम्ही, तरी पाणी येत नाही आम्हाला. हीच माझी विनंती आहे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.